नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कडकण्या करून दाखवणार आहे. तर नवरात्रामध्ये कडकण्या हे सातव्या माळेला घालतात, आठव्या माळेला घालतं, कोणी कोणी नवव्या माळेला घालतं. तर मी कडकण्या आज करून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी मी दूध घेतलेलं आहे, कारण दुधामध्येच मळायचं आहे हे. तुम्ही पाणी पाण्यामध्ये पण मळू शकता. मी एक कप दूध घेतलेलं आहे, छोटा कप आहे हा. त्याच्यामध्ये मी शुगर फ्री टाकणार आहे. तुम्ही गूळ पण टाकू शकता किंवा साखर पण नॉर्मल टाकू शकता. तर जास्त गोड नसतात म्हणून मी अर्धाच कप घेतलेला आहे. तर आता हे मिक्स करून घे मंडळी. हे आता मिक्स करायचं पूर्ण, लगेच विरघळते ती साखर, जास्त मोठी नसते. आणि ह्याच्यामध्येच मी एक कप रवा टाकणार आहे. ज्या आपण कपाने साखर घेतली अर्धा कप, त्याच कपाने मी रवा टाकणार आहे एक कप. मंडळी जाड किंवा बारीक कुठलाही रवा घ्या तुम्ही, तर मी बारीक घेतलेला आहे. दुधामध्ये टाकलं ना पटकन विरघळतं आणि मस्त एकदम खुसखुशीत होतात एकदम कडकणे आपले. तर त्याच्यामुळे ह्याच्यात टाकलं ना सोपं जातं ते, तर ह्याच्यातच टाकायचं नेहमी. आणि तेलकट होत नाहीत, मस्त होतात एकदम. मंडळी दुधाचा आपण बाजूला ठेवू, साखर आणि ते टाकलेलं. तर त्याच्यामध्ये तेल घ्यायचं आहे छोट्या पातेल्यात गरम करायला. तर तेल किंवा तूप घेऊ शकता तुम्ही, मी तेलच घेणार आहे. हे आपल्याला तेल एकदम कडकडीत गरम करायचंय. मी एक कप मैदा घेते, हा मोठा कप आहे जरा साखरेपेक्षा, साखर घेतली त्या कपापेक्षा थोडा मोठा आहे. तर मी एक कप घेतलेला आहे मैदा आणि आणखीन एक अर्धा घेते, दीड कप घेणार आहे मी मैदा आणि एक कप रवा. हे प्रमाण बरोबर आहे. आणि हे जरा चाळून घ्यायचं मंडळी. मीठ टाकायचं, गोडाचा पदार्थ असला ना तरी पण मीठ टाकायचं. अगदी मी थोडंसं घेतलेलं आहे मीठ. हे मिक्स करून घ्यायचं मैदा आणि हे मीठ, आणि असं गोल करायचं. मध्ये तेल आपण याच्यातच टाकणार आहे. तर आता कडकडीत तेल गरम झालेलं आहे बघा, एकदम धूर निघेसपर्यंत एवढं कडकडीत पाहिजे तेल. तर मी हात चमचा घेते आणि सगळं मिक्स करायचं. हात घालायचा नाही लगेच, कारण तेल खूप गरम आहे. हे गार झालेलं आहे, सगळं पिठाला चोळून घ्यायचं मस्त, तेलाचं मोहन आहे ते. आणि थोडं थोडं करून हे याच्यामध्ये रवा आणि दुधाचं मिश्रण टाकायचं आणि घट्ट असा गोळा तयार करायचा.
हे बघा मंडळी, असा घट्ट मस्त गोळा तयार झालेला आहे. तेवढं आपल्याला पुरलं, ते जास्त पण नाही झालं आणि कमी पण नाही झालं. हे बघा मस्त गोळा तयार होतोय. हे बघा एवढं घट्ट पाहिजे. तर थोडंसं मी मळून घेते आणखीन. आता मंडळी छोटे छोटे गोळे करायचे आणि पातळ लाटायचे, त्याच्यामुळे छोटे छोटेच करायचे, जास्त मोठे नाही करायचे. आता मी सगळे गोळे करून घेते. मंडळी गोळे तयार झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला लाटून दाखवते एक एक पुरी. तर मंडळी एकदम छोटासा गोळा घ्यायचा, त्याला काय तेलाची तुपाची काही गरज नाहीये. वाटलंच तर पीठ थोडंसं लावू शकता. पातळ लाटायची एकदम, जेवढं शक्य आहे तेवढं पातळ लाटायची. म्हणजे कडकणी म्हणजे कडक असते आणि त्याला फुगून द्यायची नाहीये आपल्याला. हे बघा किती बघा ह्याचं पोळपाट पण दिसतंय, एवढे मी पातळ लाटलेली या, या पद्धतीने. आणि त्याला ना आपण फुगू नये म्हणून, फुगली की नरम पडते म्हणून ह्याला काटेरी चमच्याने थोडंसं असं करायचं, मध्ये मध्ये होल करायचे, फुगून द्यायची नाहीये. तर आता मी याच पद्धतीने सगळ्या करून घेते. हे बघा मंडळी, मी करून घेतलेले आहेत सात आठ पुरे. तर आता मी तळून दाखवते. तेल तापायला ठेवलेलं आहे कढईत. तर आता थोडा छोटासा एक गोळा घालून बघूया तापलं की नाही. एवढंच पाहिजे, जास्त नाही तापल्याला पाहिजे कडकडीत. तर आता पुरी टाकून घेऊया आपण. छोटे छोटे आहेत म्हणून मी दोन टाकते, मोठ्या केल्या तर तुम्ही एकच टाकू शकता. आता बघा फुगत नाहीये पुरी, नाहीतर फुगली की मग ते नरम पडते नंतर. हे कशी कडकडीत राहते मस्त एकदम. आलटून पलटून मस्त भाजून घ्यायची. कडक असते ना कडकणी, तर कडकच करायची आपल्याला. हे बघा मंडळी, या कलरवर भाजून घ्यायची मस्त, काढून घ्यायची आता. हे बघा मंडळी, कडकण्या एवढ्या सुंदर झालेल्या आहेत ना, तर या पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा, खूप मस्त झालेले आहेत. आणि गावी ना मोठ्या मोठ्या करतात, मी गा मोठ्या पण केलेल्या आहेत. हे बघा एवढ्या करतात आणि ह्या छोट्या छोट्या पण केलेल्या आहेत मी. तुम्हाला कुठली साईज आवडली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी छोट्या छोट्या केलेल्या आहेत अशा, आणि एवढे छान लागतात ना ह्या, खायला पण छान लागतात आणि देवीला तर खूप आवडतात म्हणजे हे कडकण्या. त्याच्यामुळे ह्यावेळेस तुम्ही नवरात्रामध्ये नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तोडून पण दाखवते तुम्हाला.
हे बघा मंडळी, किती छान झालेले आहेत आणि अजिबात तेलकट नाही, काही नाही, एवढ्या सुंदर झालेले आहेत ना. हे बघा, मस्त एकदम चुरा होतोय त्याचा आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत, मस्त झालेले आहेत. तर नक्की ट्राय करा तुम्ही. धन्यवाद.